फुकट घेवडा फुकट.
तोडल्याला सुद्धा पैसे नाहीत याला, तोडल्याला सुद्धा पैसे नाहीत.
हा
चाललेलं पैसे इथं आणलेलं भाडं नाही.
काल काल तीस रुपये पाव किलो न घेवडा इथनं गावातनं नेलाय,
आता सध्या विचारा कुणाला वीस रुपये पाव किलो ह्याच बाजारात विचारा.
तीस रुपये पाव किलो न. आणि आता सुद्धा बाजारात वीस रुपये
अहो ह्याच बाजारात वीस रुपये पाव किलो चालू आहे जिकडे तिकडं.
हा विकतेत.
हा, आणि माझा केवढा दहा रुपये न मागता होय? हा, दहा रुपये किलो न मागते, वीस रुपये पाव किलो न मागते. किती लूट आहे शेतकऱ्याची बघा, बघा शेतकऱ्याची लूट किती आहे. एवढा फुकट
हम्म
भाजी काय काय मिळायचं पाच सहाशे रुपये पाच सहाशे रुपये काय व्हायचंय माझं?
नाही नाही
हा, मला किती काय रात्रीचा दिवस करावं लागतो माहिती आहे?
व्याप व्यापारी नाही नाही व्यापाऱ्यांनी फुकट माग व्यापाऱ्यांना फुकट देण्यापेक्षा हे, हे खाणाऱ्यांना फुकट देऊया ना.
रात्री दोन वाजता आले का पाणी प्यायला जावं लागतं. हा, लोकांनी खाऊ द्या ना, खाऊ द्या ना लोकांनी, हा खाऊ द्या.
हा
व्यापारी काय ऐकणारच आहे इथं.
व्यापारी दादा किती माणसं आहेत तुमच्या घरात?
एका भाजीचं
नाही देत,
नाही नाही अजिबात व्यापाऱ्याला कुठल्याच यायचं नाही.
नाही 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 कुठल्याच व्यापाऱ्याला देत नाही.
हा
फुकट घेवडा फुकट.
एक देऊ नको, निसार एक, पण हितल्या अवलादीला कोणाला देऊ नको.
नाही नाही दादा, दहा रुपयाने काय खर्च तर निघतो का माझा?
नाही नाही दा
तू गरीबाला एक, पण त्यांना देऊ नको,
मग काय फुकट वाटत, काय फरक पडतोय?
देऊ नको. आपल्याला तोडायला बी काम, तुम्हाला बी घरी आहे.
काय घरचीच माणसाची काय, मी काय रोजगारी लावणार?
हे तर हे पण देता उभा राहते वीस रुपये पाव किलो,
हा, एवढा फुकट आता सध्या वीस रुपये पाव किलो आहे. माझं दहा रुपये किलो, दहा रुपये किलो न मागते ती.
दहा रुपये पाव किलो येईल, पण हे ह्यांना देऊ नको, या परत कोणाला देऊ नको. उभा राहून एक काय दिवसभर तळत नाही, दिवसभर तळत नाही तू ध्यानात ठेव, काय फरक पडत
काय रात्रीचा दिवस करतोय मी, रक्ताचं पाणी करतोय माझ्या शेतात. हा, आणि दहा रुपये किलो ना.
इथं लगा मुतायला वेळ सुद्धा बाहेर गेला की येते तराजू काटा घेऊन हे पण बसते हिथं तळायला
हा हा, चला केवढा फुकट,
नुसत्या काट्यावरच हे पण देतो सगळ्याला.
चला केवढा फुकट.
फुकट नाही, दहा रुपये पाव किलो सगळा राहू दे, दहा किती होतो बघ.
नाही माझ्याकडे वजन काटा नाही. हो काका, माझ्याकडे वजन काटा नाही. काय
म्हणजे वजन काटा सुद्धा तुम्ही आणलेला नाही.
नाही नाही बघा किती आहे का कुठं आहे?
हा अजिबात नाही, वजन काटा सुद्धा नाही. बघा या शेतकऱ्याच्या घरचा घेवडा आहे आणि शेतकऱ्याने व्यापाऱ्यांनी घेवडा फुकट मागितला म्हणून आज ह्या शेतकऱ्याने फुकट घेवडा द्यायचं, ग्राहकाला डायरेक्ट फुकट घेवडा द्यायचं ठरवलेलं आहे.
हा हा
त्यांनी वजन काटा सुद्धा या ठिकाणी वापरलेला नाही. आपल्या घरात जेवढी माणसं आहेत त्या हिशोबानं आपल्या हातानं घेवडा घेऊन जायचं असं त्यांचं म्हणणं आहे.
हा, तुमच्या घरात जेवढी माणसाच्या हिशोबाने
हा आपल्या घरात जेवढी माणसं आहेत तेवढी त्यांनी हातानं घेऊन जायचा घेवडा, अशा पद्धतीनं या शेतकऱ्यानं शेतकऱ्याची व्यथा या ठिकाणी मांडली.
काय कमी पण मागायचं काय काम आहे? चोख माल आहे, एक एक माल चोख आहे, एक किशन निघली तर नेऊ नका.
हा?
कुठे आहेत मोरे साहेब?
इकडे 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 इकडे.
हा ओ मोरे साहेब, दादा इकडे या. इकडे इकडे काम आहे.
फुकट फुकट घेवडा फुकट, घेवडा फुकट, चला फुकट घेवडा फुकट,
चालू. दादा, ह्या शेतकऱ्याची व्यथा ऐकून घ्या.
घेवडा
दादा,
एक किलो द्या आम्हाला.
हे बघा, ही एक किलो फुकट आहे, फुकट
नाही मी देत नाही, मी देत नाही.
घेत नाही फुकट अजिबात नाही.
फुकट.
एकाला एक आणि एकाला
नाही नाही नाही
आज तुझा आहे बघ, एकाला एक नाही, तुझा वीस रुपये किलो दे डोक्यावर.
एकाला एक आणि एकाला एक
वीस रुपये किलो फुकट न करे बाबा.
फुकट नाही तुला तर हे करू नको. टाक पलीकडच्या. ए पैसे देते का बे?
पैसा मी घरी नेणार नाही.
ए
तुम्ही दिला तरी मी घरी नेणार नाही.
तू हिथं हीच कडून टाकून आला तर गरीबाला दान दे.
या बाळाला खायला देणार.
तुझ्या काय काय त्यांनी फुकट तोडलंय काय ते? ए द्या ते तिघ जण वीस वीस रुपये देतात.
हा, म्हणजे मार्केट नाही, दर नाही म्हणून.
टाक त्या पाहुण्याला.
मार्केट म्हणजे तीस रुपये पाव किलोने व्यापारी विकते ह्यांचाच घेऊन, आणि ही दहा रुपये किलोनं त्या व्यापाऱ्यांनी ह्यांना घेवडा मागितला
बर, हा, मग
टाका एक.
आणि हाच घेवडा दहा रुपये पाव किलोने घेऊन ही तीस रुपये पाव किलोला विकते.
हा देतो तुम्हाला पैसे देतो असं करताय तुम्ही.
नाही, शिजू तेवढं ते.
पैसे तर घे, पैसे घे. ए घे ते, घे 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 पैसे घे, घे घे सगळं. हो द्या तुम्ही.
या व्यापाऱ्याने दिलं नाही तुम्हाला.
या पर्याय शेतकऱ्याचा पैसा येतो. चेष्टा करते तर भाडे सगळं.
ओ
चला घेवडा फुकट, घेवडा
काय
घेवडा फुकट,
हा, हे तुझा पॉईंट होता होय.
हा,
मला वाटलं लिलाव चालू आहे.
नाही नाही, हे बघा, ही घेवडा फुकट वाप वाटायला लागले शेतकरी. हा शेतकऱ्यांनी स्वतःचा माल स्वतः या ठिकाणी विकायला आणलेला होता. व्यापाऱ्यांनी कवडीमोल भावाला मागितल्यामुळं या शेतकऱ्यानं हा स्वतःचा घेवडा फुकट वाटायला चालू केलेला आहे.
चला घेवडा फुकट,
हरे पुढे या हरे.
घेवडा फुकट.
घ्या हाताने, हाताने घे आता.
घ्या हातानं, हातानं घ्यायचा.
घे तर हाताने. फोटो काढा.
हा
तुम्हीच ते जाऊ करायला लागले.
चला फुकट.
त्यांचीच पिशवी द्या, पिशवी बी आणली नाही.
घाल.
ए
घ्या सगळे, पैसा द्या.
तुमच्या आई घालणी काय फुकट गेला
असू दे.
फुकट घेतोय काय?
नाही नाही, एकच द्यायचं नाही. काय करायचं इकडे? त्याचे पैसेच होत नाही तेवढं तरी विकून सुद्धा, मग काय करायचं?
चला घेवडा फुकट.
दादा इकडे या की.
अहो वीस रुपये घ्या की किलो न.
हा.
येणार नाही, शंभर देईन पण ती
वीस नाही घेतलं सगळ्यांनी फुकट मग त्याची वीस नाही घेतला.
घ्यायला.
अहो, मग टाकून देऊ द्या का?
फुकट.